Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आज आपण एक हसवणारी आणि शिकवण देणारी गोष्ट ऐकणार आहोत, गाढव आणि धोबी. ही गोष्ट आपल्याला शिकवते, जे नाही ते होण्याचा प्रयत्न करू नका. चला तर मग सुरू करूया. गाव आणि धोबी. एका लहानशा गावात शुद्धपट्ट नावाचा एक गरीब धोबी राहत होता. त्याच्याकडे एक गाढव होतं, जे त्याला कपडे ने आण करण्यात मदत करत असे. पण शुद्धपट्ट खूप गरीब होता. त्याच्याकडे गाढवाला खायला चांगलं अ- अन्न देण्याइतकी परिस्थिती नव्हती. त्याच्या घराभोवती गवतही नव्हते. त्या गाढवाचं शरीर अशक्त आणि बारीक होत चाललं. शुद्धपट्टला खूप काळजी वाटू लागली. एके दिवशी शुद्धपट्ट लाकूड गोळा करण्यासाठी जंगलात गेला, तेव्हा त्याला झाडाखाली मेला मेलेला वाघ दिसला. शुद्धपट्टला एक कल्पना सुचली. ही माझ्या नशिबाची गोष्ट आहे. मी वाघाची कातडी घेऊन गाढवाला घालीन आणि त्याला रात्री शेतात सोडीन. लोक त्याला खराखुरा वाघ समजतील आणि शेतात जाणार नाहीत. त्या रात्री धोब्याने गाढवाला वाघाची कातडी घातली आणि त्याला जवळच्या बारलीच्या शेतात नेलं. गाढव अगदी खऱ्या खुऱ्या वाघासारखा दिसत होता. शेतकरी घाबरले आणि घरात लपून बसले. गाढव मात्र आनंदाने शेतातील पिकं खात राहिला. सकाळी तो परत घरी आला. अशा प्रकारे दररोज रात्री गाढव वाघ बघून बनून जात असे आणि सकाळी परत येत असे. तो आता मस्त मजबूत आणि तंदुरुस्त झाला होता. एक रात्री गाढव शेतात खात असताना त्याला एका मादी गाढवाचा आवाज ऐकू आला. त्यानेही आनंदात ओरडायला सुरुवात केली. शेतकरी हे ऐकून अ, अ, समजून गेले की हा वाघ नाही, हा तर गाढव आहे. ते काठ्या घेऊन बाहेर आले आणि त्याला मारायला सुरुवात केली. गाढव वाचू शकला नाही आणि शेवटी मेला. तर या गोष्टीची शिकवण अशी आहे की जे नाही ते होण्याचा प्रयत्न करू नका. कधी कधी आपण फसवणूक करू शकतो, पण सत्य लपून राहत नाही. तर मुलांनो, कशी वाटली गोष्ट? चला तर मग लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.